Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता जस्ट आंघोळ झाली माझी. मग वाजले आता 9 वाजून 9:30 व्हायला आले आता. बघूया चला काय कसं आहे ते, कारण जायचं आहे दवाखान्यात पण आपल्याला घसा थोडा दुखतंय. चला आज नाश्ता रेडी झाला आपला. बघा आज पण इडली. पण इकडे बघा सेम नाश्ता मी तिला सांगितलेला, दोन्ही दिवस इडल्याच बनवू आपल्याला मस्त की नाश्ता सकाळचे, कारण इडल्या बरेच दिवस झाले खाल्या नव्हत्या मिनी, तिने बनवलेल्या, आज बनवल्या ना तिने, काल बी बनवलेल्या. चला तर मस्त की नाश्ता करून घेऊ आणि आपण जाऊ गाडीवर. नाही येता येता दवाखान्यात जाऊ, जरा घसा दुखते एक साईडला टॉन्सिल. आता मस्त गाडीवर जायला मस्त पैकी. बघा रात्री जाम पाऊस पडत होता, तरी गाडी तेवढी काही जास्त घाण नाही झाली, थोडीफार झालेली आहे. बघूया चला तरी पण. घणसोली स्टेशन जवळ आलोय आता. आणि यांच्या गाड्या बघा किती आहेत आता. जस्ट दवाखान्यातून पण जाऊन आलो मी, कारण आपल्याला होत होता त्रास, घसा दुखत होता जाम माझा. मी गेलो डॉक्टरकडे, त्यांना सांगितलं तो काल थोडा मी थंडा पाणी पिला होता आणि त्याच्यात संध्याकाळच्या टायमात पाऊस पण पडत होता ना, त्याच्यामुळं घसा एकदम खराब झालेला माझा. आले दवाखान्यात जाऊन आता आहे आपल्या इथं वडाची, आपल्या एशियाईची इथं आलं बघा एशियाई. आता जस्ट पोचल्या घरा. आता माई रिद्धी उठली असेल तर ठीक आहे, तर रिद्धी अजून झोपून राहतं. रिद्धी उठले का? रिद्धी उठले. ही बघा माव. हा हिला वेळ ना काही पाकिटान लागतं, काय लागतं पाकिटान? पाकिटान आता नाही, रच्चे रच्चे जेवण मी खाऊ. मी चाललो रिद्धीला घेऊन स्कूलला. कुठे बॅग कुठे आहे? टिकली लावली, पावडर ना लावली सविता हिनी. कशी लावेल ती? राहू दे तशी, चल जाऊ दे. ए लाव चल ग ये. चल ये. जे कुठे पावडर टिकली तुझी? कुठे? हा, देतात चल. टिकी नको, पहिले पावडर लाव ही जाय. बघ कशी पावडर लावते या. बस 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 बस, जास्त नाही करायची. चोल सगळीकडे तोंडा इकडं, सगळीकडे नीट चोल. हां शाबास. आता टिकली कुठे आहे? लाव.
चल चलो, हम चले अभी स्कूल में.
ये.
चल, कुठे ठेवले दप्तर? ए, 20 रुपये आहेत का खाली तुझ्या? येते ना, चल.
पाऊस पडत आहे.
हा, पाऊस नाही पडत, थोडं थोडं पडतो. चल, तो काही ना, त्याला काही नाही होत. लगेच नुसती पाऊस पडतो, काय करते.
पावसाला सँडल घाला.
हा, घाल पाणी. हिला तर ये बी दिला का ग टिफिन वगैरे आणि पाणी बिणी?
नो.
ते इकडे बघू कसं लागलं. दाखव.
नाही नाही, उलट आहे ना.
हा, येते येते. म्हटलं येत नाही हिला होता.
येते ना.
येते आता.
पागल समजताय की मुझे?
ये मी गाडी मम्मीची बरोबर, ये मी गाडी काढतो. हा का? जस्ट आत्ताच सोडले रीतीला सालन आणि आता आम्ही गेलतो नाक्यावर भाजी बघायला, तिथं पण भाजी काय आम्हाला काय भेटे ना. चला, आता घरी जाऊ डायरेक्ट, काहीतरी सविता बनविलच. मग आता काय बनवशील आता?
आता बटाट्याचं भजी.
पातळ पातळ बनवा का जाड जाड नको? तिला शाळून सोडून तो आलो. आपण गेलो भाजी बघायला, आपल्याला काय पाहिजे होता? सुरण पाहिजे होता, तो तर काही भेटलाच ना आम्हाला सुरण सविताला. आणि इकडे तिथं मस्त कपडे सुकत काम चालू. इकडे तिने तळल्या मस्त की भजी आणि लोणचा केल्या आंब्यांचा. एकदम टकाटक जेवण बनवलंय, खिचडी भात आहे. आम्ही छास पित ना आता, कारण घशाचा आमचा प्रॉब्लेम झालाय. नंतर तो पण आनंद कमी नसता गेला. आता घसा तानशील दुखतं ना, एक तर थंडीचा दिवस चालू झाला ना आता, म्हणून त्याच्यामुळे ना.
मिरच्या टाकू का?
हा, मिरच्या दोन टाक जरा. सध्या मिरची, लोणचा हे यांच्याशी जेवण जेवू आज. चला, जेवून घेतो, मग भेटतो तुम्हाला. बघा, मस्त की खिचडी भात केले, बटाट्याचे भजे आहेत, लोणचं आहे. ते काय दिले का तुला ताई? हा, काय दिले नाही आई तिला?
ते केलं.
चालेल, चला. कसे मस्त मिरच्या तळल्या नाही. तुला नको मिरच्या?
मला या काय दिलं?
त्या मग या टाक ना अजून एक, नाही तर राहू दे, चल बस होईल, चल एक.
नाही, ते टाकते आहे चालू गॅस. तोपर्यंत चालू तर करा तुम्ही, मी बसते आता.
ठीक आहे, चालेल. मग माझं जेवण झालंय, आता सविता जेवतोय मस्त की. तिथं जेवला कधी येईल भांडी बिंडी घासून. अरे बापरे, मस्त की जेवलो आता. आता माईचा बघा चालले इथं. काय चाललंय का आता? ही काहीतरी दाखवता का? काय आला? काय काय आला माऊ?
खारवली का?
कुठे आहे कारोली? कारोली कुठे आहे?
संपली.
संपली? कोणी खाली?
सांग.
अय, इकडे बघ, कोणी खाली कारोली? तुम्ही खाली? माऊनी खाली? चा बघा, सांगतो माऊनी खाली बोलते.
हे बघा, ही रिद्धीची स्कूल. आता स्कूल तिची सुटले. हो, सुटले तिची स्कूल.
आज टीव्ही बघायला गेलेलो.
काय बघायला?
टीव्ही.
काय?
टीव्ही.
टीव्ही बघायला गेलती आज रिद्धी, टीव्ही बघायला गेलती स्कूलमध्ये. चल पुढे चल, चले आई लागा <laughs> टक्की बुडला हिचा.
पप्पा, पाऊस पडत होता.
हा, पाऊस नव्हता पडत.
पण आम्हाला तर आमच्या खिडकीत
हा, काय काय?
आम्हाला तर दिसत होता.
कोण?
पाऊस पडते ते आम्हाला, आम्ही बघला पाऊस आला.
तो आधी पडो. चल बस आतमध्ये. हा.
पाऊस आलेला त्याला बघला मी.
कवा बघला? टीव्हीला किती दाखवलं तुम्हाला?
कार्टून, अजून काय बघू?
कार्टून दाखवलं तुम्हाला?
हा.
अरे बापरे, आज बघा रिद्धीला आज कार्टून दाखवला टीव्ही मला. चला हे बघा, रिद्धी माझी आली.
आणि चालू तर कला ब्लॉग.
चालू केलं बेटा, ये. हे बघा रिद्धी आली. रिद्धीला तो फोन दिला मी.
पप्पा, आता यो फोन मला द्या ना.
हो चालेल, तुला द्यायचा असेल तर. तुला काय करायचं? खेळायचं त्याच्या? काय करायचं?
नाही, ब्लॉग बनवायचा याच्यात.
अच्छा गावात तिला बी ब्लॉग बनवायचा बघा. रिद्धी आणि ते मला बी बोलतो ब्लॉग बनवायचा आहे.
पप्पा, माझे ब्लॉग तुम्ही टाका.
हो चालेल.
ठीक आहे.
चला, माई तर झोपले कधीच. गेलो रिद्धीला घेऊन आलो. चला हे बघा, ही लोक सगळी झोपले. बघा आपली माई पण झोपली मस्तपैकी. शूज काढला ती वरती आणले. अरे रिद्धीने शूज वरती घेऊन आली काढायला. असू दे, चल ठेव इथेच.
ते ठेवते.
सीधा बेडरूम मध्ये चलो. ए बाय कर बापाला. काय ना, जाऊ दे. चला चला, आपण निघलो गाडीवर जायला मस्त की. आता वाजल्यान 6, 5:45 व्हायला आल्या. चला जाऊ आपण गाडीवर. उठलो मस्त की 4, 4:30ला उठलो आणि पहिला गाडी धुवून घेतली. गाडी जाम घाण झाली आपली. इकडे बघा, एकदम चकाचक झाली ना आता गाडी, एकदम टकाटक झाली आज गाडी मस्त पैकी. काल माखली ती, पण तेवढी जास्त नव्हती माखली, तरी उद्या धुवून टाकली मी. आपल्या घाण आवडतच ना. इकडे बघा, मस्त पैकी धुले गाडी. बाबांनी गाला पण साफ करून टाकला. ए हो वे traffic रोज का है इधर ये. हाँ, 2 दिन से तो कल भी इतना हुआ था. कल भी 9:30 पौने बजे तक था. परसों के दिन 9:45 बजे तक traffic था. हे बघा, आता वाजलं 11 वाजून गेले. नाही, इकडे बघा, ही पोर माझी जागी आहे बारकी अजून. न पप्पा पप्पा आवाज येत माव. इकडे बघा.
घ्या, पाणी पिया.
हे म्हणा पाणी देतं पियाला. काय साला, चल बाकी घेता निघले. बघ हे माझा.
पप्पा, ज्यूस बनवू तुमच्यासाठी.
चला, आपण आता चाललो जेवायला. वाजल्या 11:30. कालच्या का टाईम झाला. काय करणार, आपली ड्युटी तशी आहे. <laughs> ये बेटा, ये दीदी, ये मेले तो. दीदी ये, रिद्धी, रिद्धी येते का? ये ये बघा, ये अंगठे.
घ्या तुमच्यासाठी आमरस.
हा का नाही, तूच पी.
पिया ना, तुमच्यासाठी बनवले.
नको म्हणा, मी जेवतो आता.
पिया ना पप्पा, तुमच्यासाठी बनवले मी.
हे बघ, हिने काही नाही खोटा खोटा म्हणा, आमरस आणले.
घ्या पिया.
हे बघा ही पोर.
काही करा.
आता जेवण वगैरे झाले, मस्तपैकी आलो बेडरूममध्ये झोपायला. चला, तुम्हा सर्वांना गुड नाईट. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही लाईक करा आपल्या व्हिडिओला. चला, उद्या भेटू नवीन ब्लॉगमध्ये आपल्या.